नमस्कार काका, किती आणलेले आपण? चार पाच आहे का? घरी किती आहे आपल्या? सात आठ आहे. फोन केला तर भेटेल का? समजा ऑनलाईन जर मागवायचे असेल तर ऑनलाईन देऊ शकता. तरी साधारण काय प्राईस चालू आहे आता? तीस बत्तीसचं आहे का? हिचे काय हिचे किती सांगितले? सांगायला पन्नास आहे. कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसलो. मोबाईल नंबर सांगा ना आपला. सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. साधारण मांडीवर आले हो का काय भाव काय भावाला जाईल तरी? लाख दीड लाखाला जाईल. चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती आणलेलं आहे भैया? तीस आणलेलं आहे का? काय प्राईस आहे? पंचवीस तीस चाळीस. साधारण आता मार्केट कशी चालू आहे? मीडियममध्ये चालू आहे का? अं, आपला मोबाईल नंबर सांगा ना. नव्वद सदुसष्ट अडतीस एकोण एकोणऐंशी झिरो पाच. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? आणि समजा कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ट्रान्सफर करून भेटेल. एकदम खात्रीशीर भेटते ना? आणि अं, खोडबीड निघली तर रिप्लेस करून भेटते, पिशवी चेक करून भेटते आपल्याकडं. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आदत कालवडी भेटते, दोन दाती तपासून पण यांच्याकडे कालवडी भेटते. जर समजा काही रिप्लेस खोडबीड निघली तर रिप्लेस करून भेटते. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायची यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. कसे दिले काका? पंचवीस हजारला एक. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो? मोबाईल नंबर सांगा ना आपला. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर अठ्ठेचाळीस एकशे सदुसष्ट. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? तर साधारण किती महिन्यात लाग लागवडीला येतील या? पाच पाच महिन्यात लागवडीला येतील. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या कालवडी यांच्याकडं. किती आणलेले आहे भैया? अकरा आणलेले आहे का? किती गेले मग आता? सहा दिल्या का? काय भावने गेल्या? सतरा अठरा पंधरा. तर किती महिन्याच्या? बारा बारा महिने, अकरा अकरा महिन्याच्या का? तरी मोबाईल नंबर सांगा ना आपला. सत्तर त्र्याऐंशी बारा एकोणऐंशी त्र्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे आहे. बारा पंधरा हजार रुपये, दहा हजार रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे मित्रांनो. कसे दिले भैया? सांगायला पंचेचाळीस आहे का? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल. किती आणले होते आपण? दहा होत्या का? फायनल किती होईल बरं दोन्ही? चालेल मित्रांनो, कमी जास्त होईल व्यवहाराला बसल्यावर. ज्या कोणाला पाहिजे असेल या मित्राच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
बोला.
कसे दिले काका?
एका रोडी बारा बारा हजार रुपये.
हा, बारा बारा हजार रुपये. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
त्र्याण्णव छप्पन अडुसष्ट पन्नास
त्र्याण्णव छप्पन छप अडुसष्ट पन्नास दहा. साधारण किती महिन्याच्या कालवडी आहे?
या पाच पाच महिन्यात, पाच पाच सहा महिन्याच्या.
पाच पाच सहा महिन्याच्या कालवडी आहे. अं, लागवडीला किती दिवस लागेल तरी?
साधारणपणे अजून आठ नऊ महिने धरायचे.
आठ नऊ महिने धरायचे. आणि आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं?
हो, भेटेल ना सर.
चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता साधारण दहा दहा हजार रुपयाला आपल्याला फायनल होऊन जातील. त्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
आडनाव शेगेवाडीकर आहे.
नाव काय काका आपलं? किती किती आणलेले आपण? पंचवीस एक आहे का? तरी अं, काय भाव, काय प्राईस आहे आता? चाळीसचा भाव आहे का? दात केलेले आहे का? दात केलेले आहे का? आदत दोन दात आहे का? तरी कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसलो. मोबाईल नंबर सांगा ना. त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याहत्तर शहाऐंशी पंचावन्न. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे मित्रांनो, प्युअर एच एफ आहे. किती दात केलेले आहे काका?
चार चार दात.
चार चार दात आहे का? साधारण प्राईस काय सांगितली?
एकवीस.
एक वीस दोन्हीचे. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
सत्तर त्र्याऐंशी
सत्तर त्र्याऐंशी ब्याऐंशी शेहेचाळीस सत्तेचाळीस. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो.
किती आणल्या होत्या आपण?
नऊ.
नऊ आणल्या होत्या का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
फकीर सेठ जे सांगा, फोटो यायला पाहिजे, फेमस मध्ये यायला पाहिजे, सलमान दिसायला पाहिजे मग.
किती आणल्या होत्या काका? किती आणल्या होत्या? चार पाच आणलेले काय? काय प्राईस सांगितली? प्राईस काय सांगितली
क्या है इसकी किंमत क्या है?
भाई? किंमत काय सांगितली?
तीन इंचे एक लाख पंचवीस हजार.
तीन इंचे एका एकीचे किती?
एक एक चाळीस एक्केचाळीस धरा.
चाळीस एक्केचाळीस. कमी जास्त होईल का व्यवहारला बसल्यावर? किती आणल्या होत्या आपण? किती आणल्या होत्या?
सतरा.
सतरा आणल्या होत्या. किती राहिल्या मग?
तीन राहिले.
तीनच राहिल्या का? काय भावाने गेल्या तरी?
पंचेचाळीस पन्नास ती गेले.
अं, दिवाळीमुळं मार्केट कशी आहे आता? दिवाळीमुळं मार्केट कशी आहे आता?
मार्केट थोडं ढसाळ आहे जरा.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
Mobile number.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चाळीस एकोणतीस सोळा. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, कधी.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती दात केलेले भैया? दोन दोन दात आहे का? काय प्राईस सांगितली? सांगायला पस्तीस हजार. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना आपला. शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, मध्ये फोन करा. गुरुवारच्या दिवशी भरपूर माल येतो आमच्याकडे.
कुठून आणते आपण?
आम्ही आळा
आळा फाटा. तरी अं, साधारण किती आणले होते आता?
आज तेरा.
तेरा आणले होते. किती राहिले मग आता?
तेरा मधले चार आहे.
तेरामधले चार राहिले. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या याच्या जातीच्या कालवडी आहे. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मार्केट खूप कमी झालेले आहे. आजच आहे का भैया?
दोन दात आणि आदत आहे, पाच महिन्याची तपासून.
कोणती ही का? काय प्राईस सांगितली? काय प्राईस सांगितली?
सांगा पाच साठ.
सांगायला पासष्ट हजार. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? आणि त्या दोन्ही आदत आहे का? अं, त्यांची काय प्राईस सांगितली? अं, एकी एकीचे
एकीचे वीस आणि वीस.
वीस वीस हजार जोड. मित्रांनो, जोड्याचे चाळीस हजार. मार्केट खूप कमी झालेले आहे. चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सांगा आपला मोबाईल नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ. किती आणले होते आपण? दहा आणले होते. किती राहिले मग आता?
चार इकल्यात काय.
सहा राहिले का? मार्केटला खू कमी झाले हो.
दिवाळीचं सीजन आहे.
हां, चालेल.